नमस्कार, मी Prashant Nikam. आज तुम्हाला सातारा जिल्ह्यातील जावळी तालुक्यातील एका फक्त दोन माणसांच्या गावाबद्दल माहिती सांगणार की ज्या गावात दोनच माणसे आहेत. त्या गावाचं नाव आहे वेळेमायणी व त्यांच्याकडे असणारी 5-6 जनावरे. कोयना धरणाच्या काठी वसलेले हे गाव, धरणामुळे त्यांचा दळणवळणाचा रस्ता संपर्क तुटल्याने दुसऱ्या बाजूने डोंगरावरती वाट चढून त्यांना दुसऱ्या गावी जायला लागायचं. त्या ठिकाणी फक्त हे दोनच व्यक्ती राहतात. तर पाहूया आपण या दोन व्यक्ती, याच त्या दोन व्यक्ती लक्ष्मण पवार आणि त्यांच्या मिसेस आणि त्यांच्याकडे असणारी 5-6 जनावरे, गाई बैल वगैरे, आणि त्यांनी एक पाळलेला कुत्रा सुद्धा आहे त्यांच्याकडे. ही त्यांची जनावरे, एक 5-6 जनावरे त्यांनी पाळलेले आहेत या ठिकाणी. त्यांना सुद्धा पाण्याची व्यवस्थित सोय सुद्धा नाही या ठिकाणी. त्या ठिकाणी सुरुवातीला एक 10-15 कुटुंब राहत होती, परंतु ती डोंगरावरून येणाऱ्या पावसाच्या दगडीमुळे या ठिकाणाहून ती स्थलांतरित झाली. ती पुढच्या डोंगरावरती, जिथून 4-5 किलोमीटरचा वरती डोंगर आहे, त्या ठिकाणी ती स्थलांतरित झाली. ही त्यांची घरे पूर्ण पडलेली घरे, कोणी या घरांमध्ये राहत नाही. त्यांना त्या ठिकाणी थोडीफार शेती आहे, म्हणून त्या ठिकाणी गव्याचा, अस्वलांचा फार मोठ्या प्रमाणात वावर आहे. त्यामुळे जर 5 पायली गहू जर पेरले तर डाव्या हाताला, म्हणजे एका रानाच्या एका हाताला ते आणि दुसऱ्या हाताला त्यांची मिसेस यांचा वावर असायचा. त्यामुळे तरी ते गवे वगैरे रानाचं काही नुकसान करत नव्हते व तेवढंच पीक त्यांच्या हाती लागायचं. त्या ठिकाणी एक प्राथमिक शाळा सुद्धा आहे जिल्हा परिषदेची. ही जिल्हा परिषदेची छानशी शाळा. या ठिकाणी मुले या मागील 3-4 किलोमीटरच्या डोंगरावरून या ठिकाणी येतात. हाच तो डोंगर ज्या ठिकाणावरून ती मुले प्राथमिक शाळेत येतात व याच्या वरतीच एक 10-15 घरे, एक वस्ती वसलेली आहे. या पवार कुटुंबाकडे कुठलीही व्यवसायाची संधी नाही. पाण्याचा तुटवडा या ठिकाणी, पिण्यापासून ते जनावरांपर्यंत. त्यानंतर हिंस्र अशा प्राण्यांचं वास्तव्य त्या ठिकाणी, तरी जगण्यासाठी केलेला हा एक खूप मोठा संघर्ष आहे मित्रांनो.
कुठल्याही विजेची व्यवस्था नाही. कुठल्या तरी एका न्यूज चॅनलने त्यांना सौर ऊर्जेची या ठिकाणी वीज उपलब्ध करून दिलेली आहे घरामध्ये. अशा या कुटुंबास माझा तर सलामच आहे. आणि शासनाने सुद्धा आता दिवाळीनंतर त्यांना खंडाळा, शिरवळच्या आसपास असणारा तो खंडाळा, या ठिकाणी त्यांचं पुनर्वसन करणार आहेत. या दिवाळीपर्यंत ते आहेत. अशा या जोडप्याला माझा मानाचा मुजरा.